दिवाळी सण मोठा नाही आनंदाचा तोटा असे म्हणतात ते उगीच नाही. दिवाळी अवघ्या काही 4-5 दिवसावर येऊन ठेपल्याने जामनेरची बाजारपेठ ग्राहकांनी गजबजली आहे. आज गुरुवार असल्याने जामनेरचा आठवडे बाजार होता. ग्रामीण भागातून नागरिक मोठ्या संख्येने आठवडे बाजाराच्या खरेदीसाठी जमले होते. दैनंदिन लागणाऱ्या वस्तू, जीवनावश्यक वस्तूंच्या खरेदीसाठी ग्राहकांची मोठी झुंबड उडाली होती. दिवाळी म्हटली की गोडधोड करणे आलेच. महागाई वाढत आहे हे मान्य आहे, परंतु महागाई वाढली म्हणून जगणं सोडलं जाईल का? पोटाला चिमटा घेऊन का होईना दिवाळीचा सण आनंदात साजरा करावाच लागेल. त्यासाठी जामनेरकरांनी आजपासून खरेदीला मोठी सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. शहरातील बाजारपेठेत मोठी उलाढाल सुरू झाली आहे. इलेक्ट्रॉनिक्स दुकान असो, कपड्यांची दुकाने असोत, सुपरमार्केट असो किंवा किराणा दुकान असो, सर्वच ठिकाणी ग्राहकांची गर्दी ओसंडून वाहत आहे. येत्या 4-5 दिवस ही गर्दी अशीच कायम राहील. त्यामुळे आर्थिक उलाढाल होईल यात शंकाच नाही. दिवाळी सण मोठा आनंदाचा तोटा असे उगीच म्हणत नाही, याला कारणही तसेच आहे. दिवाळी सण हिंदू संस्कृतीत एक महत्त्वपूर्ण सण मानला जातो. दिव्यांचा सण, लक्ष्मीपूजनाचा सण. या उत्सवाला फटाके फोडले जातात, एकमेकांना भेटून आनंदोत्सव साजरा केला जातो. आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा आदरातिथ्य केला जातो. गावाबाहेर गेलेली, नोकरीला असलेली कुटुंब आठवणीने आवर्जून दिवाळीसाठी घरी येतात. दिवाळीची ही कथा आहे. दिवाळीच्या या 4 दिवसात कशी आर्थिक उलाढाल होईल याची रोज आपण उजळणी घेऊया.